प्रकाशन सोहळ्याचे अध्यक्ष डॉक्टर बाबा आढाव, पुस्तकाचे उद्घाटक पॅन्थर रामदास आठवले आणि सर्वजण. खरं म्हणजे मला बोलण्या अगोदरच एक गझल आठवते, चिठ्ठी आई ये चिठ्ठी आई. खरं मला आज मी खरं भारावून गेलेलो आहे खऱ्या अर्थाने, कारण पुणे शहर, पॅन्थर, जयदेव गायकवाड, एल डी भोसले सगळे सहकारी आणि नामदेव. पहिली जी तुम्हाला आठवण सांगायची म्हणजे ह्या ठिकाणी साधनामध्ये राजा ढालेचा लेख पंधरा ऑगस्ट बहात्तरला प्रसिद्ध झाला, काळा स्वातंत्र्य दिन. आणि आम्हाला स्वातंत्र्य साधनाविरुद्ध बरेच मोर्चे निघाले. त्या इतिहासात मी जात नाही, राष्ट्रध्वजाचा अपमान वगैरे सगळं. आणि अनिल अवचटांनी त्यावेळेस आमच्या पॅन्थरच्या सिद्धार्थ विहार हॉस्टेलमध्ये सांगून बैठक घेतली होती. मी रेगे होते, राजा, मी, आम्ही सगळेजण होतो की आपण एक काळा स्वातंत्र्य पंचवीसाव्या रौप्य महोत्सवी वर्षांचा अंक काढायचा. आणि साधनामध्ये तो लेख होता, माझाही होता, जगदीश करंजगावकर या नावाने त्यावेळेस मी लिहायचो, दया पवार वगैरे. आणि साधनाच्या विरुद्ध मोर्चे निघाल्यानंतर बाबूराव बागुल आम्हाला म्हणाले, साधनाला च्या बाजूने आपण उभं राहिलं पाहिजे. त्यावेळेस दलित साहित्यिकांच्या आणि मग पॅन्थरचं चालू होतं आणि नामदेव आणि आम्ही त्यावेळेस पॅन्थरने एक मोर्चा आणला होता. आम्हाला तिकीटं वगैरे पुण्याला येताना तिकीटं काढायची काही गरज नव्हती, कारण बाबा आढावांची हमाल पंचायत होती तिथे. आम्ही आलो की पहिल्यांदा एखाद्या हमालाला गाठायचो, म्हणजे टी सीच्या लोकांना कळायचं, अरे बाबा कुठे आहे, इकडे ते इकडे. आणि मग ते कोणी मला तिकिटाचा प्रश्नच असायचा नाही, बऱ्याच वेळा व्हायचं. आणि तो मोर्चा झाला तो नामदेव म्हणजे. आणि कोणीतरी सांगितलं पहिल्यांदा अटक झाली बास बासष्ट लोकांना दलित पॅन्थरमध्ये, पण इतिहासाच्या दृष्टीने चूक आहे. दलित पॅन्थरमध्ये चौसष्ट लोकांना दलित पॅन्थरमध्ये पहिले अटक झाले ते नामदेव ढसाळला पुण्याच्या कौन्सिल हॉलवर मोर्चा काढला. त्यावेळेस मी, दया पवार वगैरे ते आम्ही त्या मोर्चात होतो आम्ही सगळे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे बा त्या नामदेव ढसाळाला सोडवायचा जामीनदार इथे उपस्थित आहे आणि ते म्हणजे डॉक्टर बाबा आढाव हे जामीनदार.
नंतर खूप म्हणजे नामदेवजी भाषण ते कौन्सिल हॉलचं तुम्हाला आठवत असेल, आम्ही दीडशे दोन जयदेव, आणि विशेष म्हणजे आम्हाला रिसीव्ह करायला नामदेव ढसाळा वगैरे आमची मोर्चाचं सगळं आखणी आणि सगळे करायला जयदेवराव गायकवाड शिवाजीनगरला आपण आला होता सगळे तिथे एल डी भोसले, म्हणजे या आठवणी आहेत. आणि पुणे पॅन्थर्स खरं म्हणजे नामदेव ढसाळांची कर्मभूमीच होते. सोप सोपी गोष्ट नाही ना तुम्ही, म्हणजे आज जर तुम्ही बघितलं तर भुगावचं आंदोलन साधी गोष्ट आहे का? तुम्ही सगळेजण आहात इथे, बापू बसलाय, सदा भोसले आणि सगळे ते माणसं त्यावेळची. खरं मला काय बोलावं आणि काय बोलू नये असं झालेलं आहे खरं म्हणजे. इथे सगळे तुम्हाला सगळे बसले समोर, किती लढलेले आहात आपण लोक. शंकराचार्याच्या सभेत जाऊन तिथे जोडा भडकवणं, भुगावचं आंदोलन आणि एका पंतप्रधानांचा मार्ग बदलवणं. म्हणजे मी होतो पण नामदेवने माझ्याकडे एक पुडकं दिलं होतं त्यावेळेस. मला म्हणाला, अर्जुन हे राहू दे तुझ्याजवळ, तू येऊ नकोस. आणि काय झालं त्या पुडक्यात काय असेल तर तुम्हाला माहीत असेल, काय झालं तर हे कर. आणि संबंध ते दुबाळे नामदेवला काय विनवण करत होते, अरे जरा काय, आणि मग त्याचं वर्णन खरं म्हणजे जयदेवने लिहिलेलं आहे. खरं म्हणजे ह्या आंदोलनातल्या ठळक गोष्टी लिहिल्याबद्दल जयदेव गायकवाड यांचं अभिनंदन करतो. खरंच त्यामध्ये लढाईची आवश्यकता. आणि मी माझ्या दलित पॅन्थर एक कादोरे की सत्यमध्ये सुरेश मागाशी मला आठवण करून दिली की जयदेव गायकवाड अविनाश महातेकर यांनी लिहिलं, जयदेव गायकवाड तुम्ही माझी इच्छा पूर्ण केली त्याबद्दलही मी तुमचं अभिनंदन करतो. कारण आणि दलित पॅन्थरच्या लढ्यात जे वेगवेगळे आले, विशेषतः माझ्या त्या पुस्तकाच्या मी भारतीय दलित पॅन्थरचा एक चॅप्टर लिहिला शेवटी भारतीय, आणि रामदासजींना आणि सगळ्यांना विनंती केली होती की भारतीय दलित पॅन्थरचा इतिहास म्हणजे राजा ढाले यांनी ती बरखास्त केल्यानंतर खरं म्हणजे मास मुवमेंट वगैरे नाव घेतल्यानंतर ते काय झालं काय झालं सगळं त्या पुस्तकात केलं. आपण रामदासजी खरं म्हणजे ती पुढे चळवली, म्हणजे गंगाधर गाडे होते, प्रीतकुमार शेगावकर, अरुण कांबळे, या सगळ्यांनी खूप लोक होते. एक भारतीय दलित पॅन्थरच्या रूपाने त्याचं जे पुढे नेलं त्याबद्दलही रामदासजी तुमच्या आम्ही अभिनंदन करतो. कारण हा लढा होता. कारण वेदाकाशी दिलीप जगतापांनी सांगितलं पॅन्थर म्हणजे काय, तर पॅन्थर ही प्रवृत्ती होती, लढा होता, मिलिटन्सी.
आम्ही हिंसाचारी नव्हतो, मिलिटंट होतो. अन्यायाचा प्रतिकार करण्याचा प्रतिकार शक्ती आमच्यात होती आणि जिथे तिथे शक्य होती. चरण सिंगाच्या ह्याच्यात लढाईत सांगितलं, खूप मार बसला. अविनाश होता, दिलीप जगताप, आम्हाला सगळ्यांना अटक केली तिथे त्यावेळेस. परंतु त्यावेळेस एक जी पॅन्थर बाबासाहेब आंबेडकरांमुळे ऊर्जा आली होती, ती ऊर्जा मला वाटतं आज पुन्हा एक दलित पॅन्थरची निर्माण करण्याची इच्छा सगळ्यांची आहे. या पुस्तकामुळे, या इतिहासामुळे हे सगळं बरोबर होतं. आणि त्याच्यात तुम्ही कार्यकर्त्यांची जी दखल घेतलेली आहे जयदेवराव, ती मला फार लक्षणीय वाटते. कारण चळवळीत कार्यकर्त्यांचा बहुमान हा राखला गेला पाहिजे. आणि आज सत्कार केला त्या निमित्ताने जी आपली संयोजक मंडळी आहे त्यांचं देखील मी अभिनय खरोखरच मला फार बरं वाटतं. मी तुम्हाला म्हणजे स्वतःबद्दल सांगत नाही, माझं इंग्रजी पा पुस्तक आलं होतं माझं, दलित पॅन्थर अधुरेखित सत्य. तर त्याचे पंडित ते ते ट्रान्सलेट होताना त्यांचे ते एडिटर्स असतात, ते सगळे एक्सपर्टकडे देतात. ओरिएंट ब्लॅक स्वान जागतिक संस्था आहे. त्यांनी म्हणाले याच्यातली कार्यकर्त्यांची नावं खूप आलेली आहेत, ती वगळा. म्हटलं कार्यकर्त्यांची नावं वगळत असाल तर मला माझ्या इंग्रजी पुस्तकाचं भाषांतर नको, कारण ह्या कार्यकर्त्यांच्या जीवावरच पॅन्थर म्हणजे आम्ही म्हणजे भीती म्हणजे आज आम्हाला पोलीस स्टेशनला वगैरे म्हणजे तुम्हाला आज मी सांगितलं त्यावेळी माझ्या मुलाखतीत मी सांगितलं पॅन्थरचे कार्यकर्ते पोलीस स्टेशनचा कलेक्टर ऑफिसचा दरवाजा हाताने उघडत नव्हते, लात मारून उघडायचे आणि सांगायचे अरे पाणी द्या, चहा द्या, अडीच हजार वर्ष तुम्ही आमच्यावर अन्याय केलेला आहे. मुख्यमंत्र्यांच्या. आणि तुम्हाला म्हणजे हे गोष्टी आज कपोलकल्पित वाटतात. वसंतराव नाईकाने त्यावेळेस मुख्यमंत्री रामदासजी किती निरोप यायचे लेबर कॅम्पात वगैरे, राजा ढाले माझ्या घरी होते नंतर हल्ला झाल्यानंतर, आणि सगळ्यांना तर आम्ही सांगायचो मुख्यमंत्र्यांना गरज असेल तर त्यांनी लेबर कॅम्पात यावं. ही पॅन्थरची ताकद होती आणि ही ताकद ऊर्जा ही आपल्यात आली पाहिजे. कारण आंबेडकरी चळवळीचं बाबा तुम्ही सांगितलं संविधानाच्या बद्दल काय चाललं सबंध देशामध्ये, मला खरोखरच देशामधलं वातावरण बघितलं, अभ्यासक्रमात बदल होत चालले आहेत. मला एक मी गमतीदार पद्धतीने म्हणतो, आजच्या पुस्तकामध्ये अभ्यासक्रम बदलला तर पुस्तकामध्ये प्रश्न असतो आणि उत्तरही असतं. हां, माहिती आहे ना तुम्हाला आजच्या अभ्यासक्रमात? तर एखाद्या समजा पुस्तकात, मराठी पुस्तकात लिहिले की आज आज इथे अर्बन नक्षलवादी कवी कोण कोण होऊन गेले मराठीत प्रसिद्ध ते लिहा, तर मग ते खाली उतरले येतील, नावं लिहिली साने गुरुजी, अण्णाभाऊ साठे, कुसुमाग्रज. का तर अण्णाभाऊ साठेंनी कविता लिहिली होती, जग बदल घालून घाव सांगून वेले मला भीमराव. अरे हिंसा आहे, घाव घालायला सांगतो. साने गुरुजींनी कविता लिहिली होती, आता उठू सारे रान आता पेटवू सारे. अरे इथे पण हिंसा आहे. कुसुमाग्रज गरजा जय जयकार क्रांतीचा, अरे म्हणजे किंवा नारायण सुर्वे कामगार आहे तळपती तलवार आहे वगैरे, अरे तलवार इथे काय हिंसा वगैरे करताय काय. किंवा नामदेव ढसाळ, त्यांची सतत त्यांची सनातन दया फॉकलंडच्या भडव्यावर उंच नाही. खरंच त्यांनी आपल्यासाठी आभाळात मांडव घातलाच नाही. बोलून चालून ते सामंत शाह, त्यांनी तिजोरीत लॉक केलेला प्रकाश. आज माझ्या पुढे ते बोलतात, माझ्या आत्म्याने जिंदाबादची गर्जना केली, माझ्या रक्तात पेटलेल्या अगणित सूर्यानो आता या शहरा शहराला लाग लावीत चला. म्हणजे आग लावण्याची भाषा, म्हणजे सगळे हे इतिहास बदलण्याचं आणि जे एक आपलं एक सांस्कृतिक, आपली लढाई सांस्कृतिक देखील एक लक्षात घ्या, नुसती सामाजिक नाही. इथली मूल्यव्यवस्था, जीवन मूल्यव्यवस्था ही दलित साहित्यिकांनी आणि आपण सगळ्या विचारवंतांनी जी बाबासाहेबांनी संविधानामध्ये आणलेली आहे, म्हणजे संविधान संस्कृती आणि त्याच्यातली जीवनमूल्य आपल्याला जपायची आहे. आणि दलित पॅन्थरची लढाई ही जीवनमूल्य जपण्यासाठीच होती आणि संविधानाची मूल्य ही स जीवनमूल्य ही संविधानात बाबासाहेबांनी आणली. आज तर त्यावेळचा पॅन्थरची ऊर्जा आणि जोश इथे नाही, लढ्याच्या शैली बदललेल्या आहेत, प्रश्न बदललेले आहेत, संबंध एक वातावरण बदललं आहे, परंतु जी अत्याचारी आणि मनुवादी व्यवस्था आहे तिच्यातला गाभा हा कायम आहे आणि त्याच्याविरुद्ध आपल्याला आपण कुठे असलो तरी सातत्याने ही लढाई लढत लागणार आहे. कारण आपल्या पुढे आज प्रश्न आहे संबंध आपल्या ह्या जमलेल्या आपल्या पिढीचं एक हे आहे की आपण.